नमस्कार. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विष यांची, विकारे घडे हो जनी सर्व चीची. मनाचे श्लोक पाचवा श्लोक हा. मना पाप संकल्प. आता ज्यांना संकल्प घेणे वगैरे माहीत असतं की जसं आपण सकाळी आपलं नित्यपाठ केल्यानंतर, स्नान संध्या केल्यानंतर आपण संकल्प घेतो वगैरे आपल्याला माहिती आहे. तर तसंच पाप संकल्प नावाची पण गोष्ट असते, कारण की तो सत्य संकल्प आहे. कोणता सत्य संकल्प? सत्य म्हणजे भगवंत, की भगवंताबरोबर मना सत्य संकल्प जीवी धरावा, की त्या भगवंताबरोबरच सतत राहून सर्व कर्म प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, श्वासागणिक, प्रत्येक मनाच्या विचाराने, डोळ्यांच्या उघड झापेने, खाताना, बोलताना, झोपल्यावरही सतत आपण भगवंताशी कसं एकरूप राहू, याला सत्यसंकल्प म्हणतात. पापसंकल्प याच्या एक्झॅक्टली विरुद्ध, अगदी विरुद्ध याच्या. जे काय होईल तो पापसंकल्प सोडून द्यावा. मग त्या त्यात म्हणजे सगळं आलं, हे वे दावेपासून सगळं काही ते जे आलं ते सगळं सोडून द्या. इव्हन साधू संत तर एवढं म्हणतात की आवश्यक तेवढं आपण खायचं प्यायचं जे काय करायचं ते करायचं, त्याच्यावरती जी आहे त्याला ग्रीड म्हणतात, त्याला मोह म्हणतात, षडविकार म्हणतात. ठीक आहे, षडविकार तर तुम्हाला माहिती आहे की ठीक आहे. आणि मना कल्पना ते नको विष यांची, की जी कल्पना करायची, अच्छा मग मी खूप श्रीमंत होईल, मग माझ्या होईन म्हणजे त्यानंतर माझ्याजवळ एक विमान राहील, मग विमानाने मी इकडे जाईन तिकडे जाईन, मग मला खूप मान मराठा मिळेल, सगळेजण माझ्यासमोर असे हे करतील आहेत वगैरे वगैरे जे असतात की विष यांची. आणि इतर त्याला लागून जे सगळे विषय असतात, असं करीन तसं करीन वगैरे, ते जे विषय असतात त्याला विषय म्हणतात. आणि याच्या विरुद्ध असं आहे की सत्यसंकल्पामध्ये काय होतं की मी सतत नामात राहीन आहे, नामस्मरण करता करता सगळं काम करीन आहे. त्यानंतर हे हे जे याच्या विरोधात असेल त्याला मग विषयच म्हणतात. आवश्यक तेवढं जेवण, खाणं, पिणं जे काय आहे, इकडे तिकडे जायला वाहन लागतं घेणं, म्हणजे त्याच्यातही एकदमच एरोप्लेनच पाहिजे, विमानच पाहिजे, म्हणजे मग ते थोडं अति होतं. पण आता तुम्ही श्रीमंत असाल आणि तुमच्याजवळ तेवढा पैसा असेल आणि तुम्ही चांगल्या मार्गाने पैसा कमवला असेल तर गोष्ट वेगळी, तर तुम्ही घ्या तुमच्याजवळ असेल तर पैसे. पण म्हणजे मनोराज्य करणं, दिवास्वप्न बघणं आणि दुसऱ्यांची हानी चिंतणं, स्वतःची पण हानी ज्याच्यात आहे ते चिंतणं, याला पाप संकल्प म्हणतात. की आपल्याला मनुष्य देह मिळालाय चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर, तर आपण सतत मुक्ती करता आत्मज्ञानाकरता प्रयत्न करायचं सोडून भलतंच काय करत बसलो तर त्याला पापसंकल्प म्हणतात. कारण की मनात विचार आला, त्यानंतर ते झालं, मग पुन्हा त्याचा तो संकल्प झाला, मग ते ॲक्शनमध्ये येतं, ते तुम्हाला माहिती आहे की तर तसं चांगल्या गोष्टी करता करणं त्याला सत्यसंकल्प म्हणतात. जे भगवंत प्राप्ती करता, भगवत प्राप्ती करता करतात त्याला सत्यसंकल्प म्हणतात. त्याच्या विरोधात जे काही आहे त्याला पापसंकल्प म्हणतात. मना कल्पना ते नको विष यांची. विषय म्हणजे की जे अनावश्यक आहे, आवश्यक आहे ते आपण केलं समजा, एकदम सात्विक जीवन जगायला जे काही आवश्यक आहे, ठीक आहे, सायुज्य मुक्त मुक्ती मिळवण्याकरता जे काय आवश्यक आहे ते केलं, ते विषयांमध्ये येत नाही. ठीक आहे. विकार घडे हो जनी सर्वचीची. आणि असा विकार जर का आला की पापसंकल्प आला आणि एखादा विकार निर्माण झाला, तर तो कधी कधी काय होतं की चांगल्या गोष्टी लवकर पसरत नाही, पण वाईट गोष्टी खूपच आगीसारख्या पसरतात. तसा एखादा विकार आला आणि त्यांच्या त्यांचा जो नेता असतो त्यांनी त्या गोष्टी करायला सुरुवात केली आणि त्यांच्यापासून ते इन्फ्लुएन्स झाले, प्रोत्साहित झाले, तर ते पण त्याच विकारांच्या मागे लागतात आणि मग पूर्ण जनांची, सगळ्यांच्या मनांची हानी होते. आणि मग हे भरून निघायला निघायला खूप वेळ लागतो आणि त्याचा परिणाम कधी कधी युद्धामध्ये पण रूपांतर होतं कधी कधी. ठीक आहे. मग ते मनातलं स्वतःचं युद्ध असो की अगदी दोन देशांचं युद्ध असो की काही पण असो, की दोन समाज सामाजिक तत्वांशी असो, ठीक आहे. तर त्यामुळेच सगळ्यांनी आपल्या मनात रामराज्य निर्माण केलं, सत्यसंकल्प ठेवला, तर सगळ्यांचं भलं होईल. आणि याच्या विरुद्ध सगळ्यांनी मन आपल्या मनात समजा राक्षसांचं राज्य केलं, विषयांचं राज्य केलं आणि पापसंकल्प ठेवला, तर सगळीकडे विकार होईल आहे आणि मग माणसात आणि राक्षसांमध्ये काही फरक राहणार नाही. कमीत कमी माणसांनी माणसासारखं राहून माणसा प्रकारे बोलून चालून व्यवस्थित राहावं.
त्याच्यावरती त्याच्यावरती एकदम साधू संत राहतात, त्याला तसं वागणं होऊ शकतं. जसं समर्थांनी आनंदवन भुवन म्हटलेलं आहे, जसं रामराज्य ही संकल्पना आहे वाल्मिकी ऋषींची, जशी ज्ञानेश्वरांची स्वानंदबोध पाटण संकल्पना आहे, तर तशी संकल्पना ती खरंच रूपांतरित होऊन आपल्या ॲक्शनमध्ये यावी असं या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की त्यांचं ज्ञानेश्वरांचं पसायदान सत्य व्हायला पाहिजे. रामराज्य प्रत्येकाच्या मनात, समाजात आणि पूर्ण विश्वात निर्माण व्हायला पाहिजे. आणि त्याकरताच हा श्लोक सांगितला आहे, मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. आणि ह्या जीवानी असं सत्य संकल्प ठेवला तर आपला जीव शिवरूप होतो. आपणच आपला जीव म्हणजे परमात्म्यात विलीन होऊन आपण आपणच योगी होऊ, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे, असं आपलं जीवन होऊ शकतं. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समर्थांनी परमार्थ सांगितला आणि आचरणात कसं आणायचं ते सांगितलेलं आहे या मनाच्या श्लोकांमध्ये. तर चला आपण असं जगायचा प्रयत्न करू, जेणेकरून आपण सत्यसंकल्पात आपलं जीवन रममाण करू, आपल्या मनात रामराज्य निर्माण करू आणि सर्वत्र तसंच रामराज्य यावं याच्याकरता प्रयत्न करूया. धन्यवाद.